मुनींच्या सभेत कुश लवांचे गायन. संपूर्ण रामायण लिहून झाल्यानंतर वाल्मिकींनी असा विचार केला की आता असा कोण व्यक्ती असेल की जो या महाकाव्याचे पठण करून जनसमुदायास ऐकवू शकेल. तितक्यात लवकुश तिथे येतात आणि नमस्कार करतात. दोघेही यशस्वी, सुंदर, मधुर गान करणारे होते. वाल्मिकींनी त्यांना सुयोग्य समजून विस्ताराने ते रामायण महाकाव्य शिकवले. रामायणाचे पठण, गाणे, वीणावादन सर्व शिकून लवकुश त्याचे गान करू लागले. आता गाणं तर शिकले, पण सरावही महत्त्वाचा आहे ना? तेव्हा एक दिवस बऱ्याच शुद्ध अंतःकरण असलेल्या महर्षींचा समुदाय जमला होता. लवकुशांनी त्या सभेत महाकाव्याचे गान केले. ते ऐकून सर्व मुनींच्या नेत्रात अश्रू दाटले. ते प्रसन्न झाले. सर्वजण त्यांची प्रशंसा करू लागले. बक्षीस म्हणून कुणी कलश दिला, कुणी वल्कले, कुणी यज्ञोपवीत, कुणी कमंडलू, कुणी कौपीन, कुणी आसन, कुणी वस्त्रे, कुणी यज्ञपात्र, कुणी चौरंग दिले आणि अनेक आशीर्वाद देऊ लागले. तुमचे कल्याण हो, तुमचे आयुष्य वाढो. आजचे सार. कुणी गावे रामायणा देश देशी, विचारात मग्न कवी वाल्मिकीजी. तदा तेथ आले लवंकुश सान, मनी जाणती गायना ते सुयोग्य. उभयरूप संपन्न राघवाचे पुत्रे, स्वर मधुर त्यांचा गायनी श्रेष्ठ वाटे. कथा राघवाची पूर्ण कंठस्थ केली, मुनींच्या सभेती गात प्रस्तुत केली. कथा ऐकता सर्व तल्लीन झाले, मनी ते प्रसन्न नीरनेत्रात दाटे. जणू पाहिले काव्यचित्रात सारे, मुनी मानसी ते समाधान वाणे. प्रीतीने पुरस्कार करती तयांचा, कुणी कलश देती कुणी वल्कलत्या. कमंडलू कुणी आसने वस्त्र देती, दिले वरही नाना लवकुशा त्या मुनींनी. श्री सीतारामचंद्रार्पणमस्तु.